नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आपल्या विभागाचे खासदार, यवतमाळ वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर आलेले आहे चिंचोली येथे त्यांच्या राहते गावी. आणि त्यांचं आव्हान आहे ज्या सगळ्यांनी आपल्याला राज्य घटनेनं दिलेला अधिकार मतदारांनी पार पाडावा आणि त्यांची आपण दोन मिनिटं बाईट घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार. मी सर्व मतदार बंधूंना माझी हात जोडून प्रामाणिक इच्छा आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी मतदानाशी यावं आणि मतदानाच्या या मोठ्या उत्साहामध्ये आपण सर्वांनी मतदान करावं अशी विनंती मी आपल्या मार्फत, आपल्या चॅनलमार्फत या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी करत आहे. चांगला प्रतिसाद आहे. अतिशय शांतमय वातावरणामध्ये दिग्रस मतदारसंघामध्ये कोणताही कालपर्यंत, आज सकाळपर्यंत कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही, परंतु शांतता मार्गानं या ठिकाणी मतदान झालं पाहिजे ही आमची सुद्धा इच्छा आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम पाळून या ठिकाणी समोपचारानं मतदान करावं आणि माणिकराव भाऊ ठाकरे हे उमेदवार आमचे अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना गावागावात मिळाला, शहराशहरात मिळालेला आहे आणि चांगल्या मताधिक्यानं माणिकराव ठाकरे यांचा विजय होईल.
शेवटचा प्रश्न भाऊ, आठ हजाराचा लीड लोकसभेला तुम्हाला या ठिकाणी होता दिग्रस मतदारसंघामध्ये, यावेळेस किती पटीनं वाढेल? आता एक शेवटचा प्रश्न.
ही साधारणतः तीन पटीनं या ठिकाणी हा लीड वाढेल. त्यावेळेस आमच्याजवळ वेळ नव्हता, त्यावेळेस लोकांशी आमचा संपर्क झाला नव्हता. आता यावेळेस आमचा सर्वसामान्य जनतेशी या ठिकाणी संपर्क झाला आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दारव्हा येथे जाहीर सभा घेऊन त्यांनी जे आव्हान आमच्या सर्व शिवसैनिक बांधवांना केलेलं आहे ते सुद्धा अतिशय मोलाचं आव्हान त्यांनी केलेलं आहे.
क्या बात आहे, टाळ्या होऊन जातो.
म्हणून या ठिकाणी चांगल्या मताधिक्यानं शिवसेनाचे शिवसेनेच्या उमेदवारांना या ठिकाणी पराजय होईल आणि या ठिकाणी माणिकरावजी ठाकरे यांचा विजय निश्चित आहे.
धन्यवाद भाऊ. उभे राहतो मित्र. यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी मतदारा मतदानाचा हक्क बजावला मित्र, आणि मतदानाला आवाहन केलं मतदाराला. मतदारांनी आपला हक्क, आपल्याला राज्य घटनेनं दिलेला हक्क अधिकार बजावल्याशिवाय राहू नये, मतापासून वंचित राहू नये, असे सर्व मतदारांना संजय भाऊ देशमुख खासदार यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.